आज आपण मरळ फिश फ्राय कसा करायचा ते बघणार आहेत. या अगोदर आपण सुरमई फिश फ्राय केलेला आहे. माशाची झणझणीत रस्सा भाजी कशी बनवायची ते बघितली आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मरळ फिश फ्राय कसा करायचा आणि त्याच्यावरचं जे कोटिंग आहे त्यामुळे जो मासा आहे तो एकदम कुरकुरीत होतो. तर कुरकुरीत होण्यासाठी काही खास टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये मरळ मासा घेतलेला आहे. तर तुम्हाला कोणता मासा आवडत आहे त्यानुसार तुम्ही मासा घेऊ शकता. तर मासा आपण त्याचे एक मोठे मोठे पीस कट करून आणलेले आहेत. तर मासा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यावरचं जे पाणी असतं ते थोडंसं पुसून घेतलेलं आहे. नंतर आपण इथे दोन चमचे लिंबाचा रस वापरणार आहेत. तर लिंबाच्या रसामुळे जो माशाला उग्र वास येतो तो येणार नाही. दोन चमचे इथे आपण लिंबाचा रस वापरणार आहेत. तर तुमच्याकडे जर कोकमचं आगळ असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. जे माशाचे पीस आहेत त्यावर आपण लिंबाचा रस टाकून घेणार आहेत. सुके मसाले वापरलेले आहेत, त्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा अद्रक आणि लसूण पेस्ट करून घेतली आहे. आणि हे जे सर्व मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. इथे मी फिश मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे फिश मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा वापरू शकता. पण गरम मसाला जो आहे तो आपल्याला कमी प्रमाणात वापरायचा आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात खड्या मसाल्यांचा वापर असतो. तर जास्त प्रमाणात जर गरम मसाला वापरला तर तो थोडासा तिखट लागतो. इथे आपण फिश मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. अगदी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तर इथे मी कमी प्रमाणात मासा घेतला आहे म्हणून मसालेसुद्धा एकदम कमी प्रमाणात वापरणार आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही अर्धा किलो किंवा एक किलो जर मासा फ्राय करत असाल तर त्यानुसार तुम्ही मसाल्याचे प्रमाणसुद्धा वाढवू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे.
आता हा सुका मसाला जो टाकला आहे तो आपण माशाला चांगला कोट करून घेणार आहेत. तर दोन्ही बाजूने आणि माशाचे जे कडा आहेत त्याला आपण हा मसाला लावून घेणार आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मासा पूर्ण आपल्याला मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे. तर एक एक करून आपण माशाचे सर्व पीस चांगले कोट करून घेणार आहेत. तर बघा, इथे आपण सर्व जो मासा आहे तो चांगल्या प्रकारे व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने आपल्याला मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर आता हा मासा जो आहे तो आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहेत. एक अर्धा तासासाठी आपण हे बाजूला ठेवणार आहेत. आता त्यावरचं जे कोटिंग आहे ते तयार करणार आहेत. त्यासाठी इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर इथे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर बेसन पिठामध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे. यामुळे वरचं जे कोटिंग आहे त्यालासुद्धा छान टेस्ट येते, नाहीतर मासा खाताना आपल्याला एकदम सपक लागतो. या अगोदर आपण सुरमई फिश फ्राय केला होता, तर त्यावर आपण रव्याचं कोटिंग लावलं होतं. जर तुम्हाला रवा आवडत असेल किंवा तांदळाचं पीठ आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही माशाला कोटिंग देऊ शकता. इथे मी बेसन पिठामध्ये हळद, मीठ आणि गरम मसाला टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता जो मासा आहे तो आपल्याला या पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने सुद्धा आपल्याला पीठ चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अगदी हलकंसं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी एक पीस चांगलं पिठामध्ये घोळवून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण दुसरं सुद्धा माशाचं पीस आहे ते पिठामध्ये चांगलं घोळवून घेणार आहेत. बघा, इथे एक एक करून आपण सर्व जे माशाचे पीस आहेत ते पिठामध्ये चांगले घोळवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहेत आणि दहा मिनिटानंतर आपण मासे तळण्यासाठी घेणार आहेत. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर मासे तळत असताना सगळ्यात अगोदर आपण एकदम कमी तेलाचा वापर करायचा आहे, कारण मासे तळून झाले की जास्तीचं तेल उरलं तर ते आपण भाजीला सुद्धा वापरत नाहीत, मग तेलसुद्धा वाया जाता कामा नये म्हणून आपण अगदी थोडंसं तेलामध्येच मासे तळून घेणार आहेत. तर इथे मी दोन पळी तेल टाकून घेणार आहे.
तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मासा टाकून घेणार आहे. तर बघा, आपला मासासुद्धा छान मॅग्नेट झालेला आहे. तर आता आपण एक एक करून माशाचे पीस कढईमध्ये टाकून घेणार आहेत. सहसा मासे तळत असताना कढईमध्ये तळले की ते त्याचं तेल जास्त उडणार नाही, म्हणजे खाली ते गॅसवरती किंवा किचन वट्ट्यावरती पसरणार नाही. आणि तव्यावर जर आपण मासे तळत असू तर त्याचं तेल खूप जास्त प्रमाणात खाली उडून येतं. कढईमध्ये मासे शक्यतो कढईमध्येच मासे तळावे. तर बघा, एका बाजूने आपल्याला तीन ते चार मिनिट मासा तळून घ्यायचा आहे आणि एका बाजूने चांगला तळला की दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, एका बाजूने मासा छान फ्राय झालेला आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण मासा तीन ते चार मिनिट फ्राय करून घेणार आहेत. मासे तळत असताना गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवून आपल्याला दोन्ही बाजूने एका बाजूने तीन ते चार मिनिट आणि दुसऱ्या बाजूने तीन ते चार मिनिट असं करून आपल्याला मासा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला मासा जो आहे तो तळून झालेला आहे. एकदम कुरकुरीत मासा तळून तयार आहे. तर एक एक करून पीस आपण तेलातून बाहेर काढून घेणार आहेत आणि राहिलेल्या तेलामध्ये आता दुसरे पीससुद्धा तळून घेणार आहेत. तर बघा, इथे आपण मरळ फिश फ्राय केलेला आहे. अगदी कुरकुरीत मासा आपला बनवून तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर बघा, मी एक मासा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. वरून एकदम कुरकुरीत आणि मध्येपर्यंत मासा चांगला शिजलेला आहे. तर हा जो मासा आहे तो खूपच छान तळलेला आहे, वरून कुरकुरीत आणि मध्येपर्यंत शिजून आपला मासा तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.